भातकुली तालुक्यातील वायगाव येथे आज एक महत्त्वपूर्ण जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय अमरावती जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि श्री क्षेत्र सिद्धिविनायक गणपती संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला या कार्यक्रमात कुष्ठरोग आणि कायद्यांविषयी महत्वपूर्ण माहिती देण्यात आली अधिक जाणून घेऊया आमच्या विशेष अहवालातून वायगाव येथे आयोजित या विशेष कार्यक्रमात सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग अमरावती कार्यालयामार्फत जनजागृती करण्यात आली विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून कुष्ठरोग आणि संबंधी कायद्यांची माहिती दिली आम्ही भी जाती सादर करता एक वणी इकडे इकडे लोकाला आमका तेल फायल तेल फायल वाहे काका या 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 पुढे इकडे आपण या बान या गादो, या पा हा आमच्या नाट्याचा शिक्षक आहेत आशा आणि मी कुष्ठ रोगावरील विजय एक कायदेशीर संघर्षण आता समाजामध्ये अन्याय केला जातो आणि आवाज होतो आणि कायदेशीर प्रगतीच्या मागाने केलेल्या या संघर्षाचं चित्रण करत तर बघा कुष्ठरोगावरील <स्थित> <जाएगा। जाएगा। स्थित> <जाएगा। स्थित> <जाएगा। स्थित> लवकर निदान आणि लवकर उपचार हाच या आजारावरचा प्रभावी उपाय असल्याचे तज्ञांनी सांगितले या कार्यक्रमात डॉक्टर वर्षा देशमुख जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव मंगला कांबळे पोलीस अधीक्षक मारुती जगताप यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते कुष्ठरोगांसारख्या <Santho> आजारांविषयी भीती आणि गैरसमज दूर करण्यासाठी अशा उपक्रमांची निनांत गरज आहेत वायगाव येथे झालेल्या या कार्यक्रमाने लोकांमध्ये जनजागृती घडून आणण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहेत अशाच प्रकारच्या उपक्रमाची गरज गर देशभरात फसत आहेत